नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO MACHINERY YouTube channel मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, खुशखबर खुशखबर खुशखबर, आज या ठिकाणी एक चार दोन हजार चोवीस साल आहे. तुम्ही म्हणताल खुशखबर कशासाठी? कारण आजपासून सुद्धा आपल्या कंपनीनं, आपल्या नवक्रांती ॲग्रो एजन्सीनं, अपोलो ट्रॅक्टरनं जी तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाची जी ऑफर आहे ती नऊ तारखेपर्यंत म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवसापर्यंत वाढवलेली आहे मित्रांनो. म्हणून साठी आपल्याला खुशखबर आपण या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर सर्वप्रथम मी सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो, तुमचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो की आपण कुठून आला, जवळजवळ आपलं किलोमीटर किती आहे एवढं आमच्या जी काही युट्यूब धारक आहेत त्यांना सांगा आणि आज कशासाठी आला हेही सांगा. पहिल्यांदा आपल्या ज्यांनी ट्रॅक्टर आपला घेतलेला आहे त्यांची ओळख करून मित्रांनो मी देतो, त्यांचं नाव जाणून घेऊया. जे ट्रॅक्टरचे मालक आहेत, नाव सांगा तुमचं.
सुनील भारत हातमोडे, दुधड, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड.
गाव? तर मित्रांनो, हिमायतनगर नांदेडमध्ये आहे आणि नांदेड आणि पंढरपूर तुम्ही गाडी घेऊन आला, बरोबर? कोणची गाडी आणली?
अशोक लेलँड.
तर ती गाडी दाखवा. तर मित्रांनो, गाडीचा नंबर सांगा किती?
एम एस सव्वीस बी नव्वद एकोणनव्वद.
हा मित्रांनो, स्वतः गाडी घेऊन नांदेड वरून आपल्या पंढरपूरला फक्त आणि फक्त ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. अं, किती किलोमीटर आहे?
चारशे दहा.
चारशे दहा किलोमीटर. म्हणजे मित्रांनो, जोक नाही, एखादी वस्तू काय तुमच्या नांदेडमध्ये मिळत नाही अशातला प्रकार नाही मित्रांनो, परंतु नांदेडपेक्षा रेटमध्ये आणि ह्या ऑफरचा फायदा घेण्यासाठी आज चक्क नांदेडमधून माझे शेतकरी बांधव या ठिकाणी आलेत. पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि मित्रांनो, काय वाटलं की अगोदर तुम्ही येऊन बुकिंग करून गेला, म्हणजे ही दुसरी वेळ आहे तुमची, काय सांगाल?
हो, दुसरी वेळ.
हा?
आमचा बैल घ्यायचा विचार होता, आई बाबा नको म्हणले बैल, माणूस पाहिजे म्हणले, आटून बसते एक माणूस, तुला या जायचं राहिलं तर कुठं जाणार आहेस, कोणाला तर सांगणार आहेस, ज्या हिशोबानं ट्रॅक्टर घेतला.
का नको म्हणले पहिले की? बर, हा, बर बर. काय शिक्षण झालं तुमचं?
सातवी.
तरी बैल घ्यायला नको, ट्रॅक्टर काय आवडला? म्हणजे बैला त्रास होतोय म्हणून का किंवा काय नाही?
हा, त्रास होते म्हणूनच कुठे या भेटणार जा भेटणार, चारा पाणी सोय होत नाही.
हा. हा. बर.
आम्ही तिघ भाऊ आहो, मग आम्ही वेगळा आहो सगळे, ते करणार तर दुसरी
म्हणजे आता तुम्ही किती जण भाऊ भाऊ?
तिघा.
ठीक आहे. आणि शेती किती आहे तुम्हाला?
आम्हाला पावणे तीन एकरच आहे.
फक्त पावणे तीन एकर शेती आहे आणि त्याएवढ्या तीन एकरामध्ये तुम्ही ट्रॅक्टर घेतला, मग मोठा का घेतला नाही?
आता भाडे भाड्यासाठी चालू आहे.
मोठा का घेतला नाही?
मोठा आपल्याला पूर्ण घ्यायला पुरत नाही.
काय होय ना, पुरत नाही म्हणजे मला मला जरा समजून सांग.
परवडत नाही.
परवडत नाही.
परवडत नाही. मित्रांनो, अं, गाव बदललं का भाषा बदलती, तर तशा पद्धतीनं मोठा ट्रॅक्टर घ्यायला खरोखरच सात ते आठ लाख रुपये फक्त ट्रॅक्टरला लागतात, म्हणजे मुंडक्याला, हेडला. आणि त्यानंतर मग पुन्हा तुम्हाला अवजार हुडकावं लागतं. ह्या दुकानात जा, त्या दुकानात जा, अवजार, मग रोटर बघा, नांगर बघा, सगळं बघा, आवत वखर बघा, आणि मग त्याची किंमत दहा लाखाकडे गणित जात. आणि एवढं सगळं तीन एकर शेतकरी बांधवाला पैसे खर्च करणं शक्य नाही मित्रांनो. आणि म्हणून साठी NAVKRANTI AGRO AGENCY Pandharpur या ठिकाणी आपण एक अशी स्कीम लॉन्च केली, असं एक ऑफर लॉन्च केली की या शेतकरी बांधवांनी तीन लाख पंचावन्न हजार रुपयाला गाडी त्यांना मायनस केली आपण चाळीस हजार रुपयाची, आणि तीन लाख पंचावन्न हजार रुपयाला ट्रॅक्टर, रोटर आणि औत वखर, रेझर आणि वेट. आता मी तुम्हाला अजून एकदा दाखवतो. हा तुमच्या समोर ट्रॅक्टर दिसत आहे, रोटर दिसत आहे, त्यानंतर ती औत वखर आहे आणि त्यानंतर रेझर आणि वेट, म्हणजे बंपर वेट असतं आणि एक रेझर असतो रोटरच्या पाठीमागचा. तर ही सगळं ह्याने घेतलेलं आहे मित्रांनो. म्हणजे ज्या माझ्या शेतकरी बांधवांना गाडी नको आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही ऑफरचा ह्यांनी अं, चांगल्या पद्धतीनं फायदा घेतलेला आहे, कारण ह्यांनी रोख पैशामध्ये ऑफर घेतली, बरोबर, कुठलंही फायनान्स केले नाही, रोख मध्ये ऑफर घेतली. अं, त्यांच्यासोबत तुमचे काही सहकारी आले, तुमचं नाव काय?
राजू गणेश शिंदे, भोकर.
गाव? भोकरदन.
हो, भोकरदन.
भोकरदन का भोकर? हा. तर अं, काय वाटलं इतक्याला म्हणून ऑफर कशी वाटली?
ऑफर चांगली वाटली.
हा.
आणि मेन म्हणजे त्याचं अंतर अडीच फूट जे आहे ते अ, कोणत्याही पिकामध्ये चालते.
हम्म.
समजा कापसाला जास्त आमच्या इकडं लागवड म्हणजे कापसाची असते.
हम्म.
कापसाची लागवड ती तीन फूट ते साडेतीन फूट अंतरावर असते आमची.
बर.
त्याच्यामध्ये हे अवजार चालते असं वाटते आम्हाला, कंपल्सरी चालणारच.
बरोबर.
हं?
कपाशीमध्ये चालवायसाठी नेताय तुम्ही?
कपाशीमध्ये चालवणार आणि ऊसामध्ये चालवणार, हं? बेडसाठी, हळदीमध्ये.
बरोबर. तर मित्रांनो, त्याचबरोबर त्यांचे मित्र अजून एक आलेले आहेत. अं, मावस भाऊ म्हणला का तुम्ही? मावस भाऊ. काय नाव तुमचं?
नाता परसेवाड.
नाता बर, काय शिक्षण झालं?
परसेवाड. शिक्षण सातवी.
सातवी.
हो.
मग आज ट्रॅक्टर भावाने घेतलाय तुमच्या, कसं वाटतं?
नाही, चांगलं वाटत ते ना.
हा.
भाऊ म्हणला चला ट्रॅक्टर आणत म्हणला.
मग इतक्या लांब पंढरपूरला?
हो ना, ऑफर आहे म्हणला, फोन येत म्हणला, मी बस चला होता गाडी कशी आहे काय नाही ते.
हा. हा.
त्यामुळं भाऊ म्हणला चल बा येतो.
हा.
फायद्यानं मस्त वाटायला लागलं.
बर.
<clears throat> अवजार फिवजार फायद्यामुळे जराशी पैशाच काय वाटणार, मग तर काही असं कसं राहत नाही कामाची.
घेतल्यामुळे आता आनंद, मला आनंद झाला, भावाला आनंद वाटायला.
बरोबर.
हो.
तर मित्रांनो, भावाला सुद्धा आनंद वाटायला लागला, कारण का एवढ्या कमी पैशामध्ये दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये मध्ये बुलेट सुद्धा येत नाही. येते का बुलेट?
नाही येत, नाही येत नाही.
दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये आपण ट्रॅक्टर देतोय, त्यानंतर रोटर, अवतवकर, रेझर, वेट हे जर सगळं गणित काढलं तर आपलं गणित फार लांब जातंय. तरी सुद्धा आपण काय करतोय की शेतकरी बांधवांना दे- समाधानी आहे का तुम्ही? काय वाटतं?
समाधान हो.
हा? आता शेती होईल तीन एकर.
शेती आमची, आम्ही राहतो हिमायतनगर तालुका, आमची माहूरमध्ये शेती आहे.
म्हणजे तिथून किती किलोमीटर आहे?
तिथून आहे सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर.
बरोबर.
आम्ही दुसऱ्याला लावतो, करत नाही आम्ही.
बरोबर. दुसऱ्याला तरी सुद्धा त्यांना ट्रॅक्टर घेऊन द्यायला लागला तुम्ही.
नाही, आम्ही शेताकडे जायच नाही, इकडेच करायचे, भाडे तत्वावरच जायचं.
म्हणजे भाड्याने ट्रॅक्टर करायचं ठरवलंय. तर मित्रांनो, स्वतःची शेती तीन एकर आहे, परंतु काय ठरवलेलं आहे की आता आपल्याला काळाच्या ओघामध्ये नोकऱ्या भेटत नाहीत, मग कुठंतरी आपण शेतीमध्ये आपण ट्रॅक्टर चालवून एका एकराच्या पाठीमागे हा ट्रॅक्टर ऊसाची भर लावायची असेल, काम करायचं असेल, काय रेट आहे तुमच्या भागात, काय अनुभव?
आमच्या इकडे अडीच हजार.
अडीच हजार रुपये.
हा.
अडीच हजार रुपये एकर जर ट्रॅक्टरनं कमवलं, दिवसाला तीन एकर जर काढलं तर साडेसात हजार रुपये दिवसाला हा ट्रॅक्टर कमवू शकतो, बरोबर?
बघू, मी सांगतो आल्यावर. मी आता पंढरपूरला आहे.
आणि जर त्यातलं डिझेल पाणी सोडलं तर पाच हजार रुपये दिवसाला राहतील का नाहीत राहणार? तर पाच हजार रुपये दिवसाला म्हणलं तर तीस दिवसातलं वीसच दिवस काम केलं, तीन तीन दोन्ही साठ, साठ हजार रुपये महिन्याला तुम्हाला हा ट्रॅक्टर कमवून द्यायला, अं, कमवू कमवून देऊ शकतो. परंतु घरी बसणाराचं काम नाही, बरोबर? घरी बसून काम होईल का? नाही होणार. तर मित्रांनो, त्यासाठी शेतामध्ये घाम गाळावा लागेल.
रोजगार माणूस रोजगार माणूस रोजगार लागण्यासाठी हे अवजार त्यांनी खरेदी केला.
हा. रोजगार म्हणजे मित्रांनो ऐका, रोजगार म्हणजे माणसाला रोजगार लागण्यासाठी, माणसाला हाताला काम लागण्यासाठी त्यांनी हा ट्रॅक्टर खरेदी केला, बरोबर?
असा. हा हा खरेदी केला.
तर पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो, इतक्या लांबून तुम्ही आला आणि तुम्ही हा?
दुसरी चक्कर आहे आमची, दुसरी चक्कर आहे.
दुसरी चक्कर आहे मित्रांनो, दुसऱ्या वेळा आले, पहिल्यांदा बुकिंग केला, जवळजवळ बुकिंग करून किती दिवस झाले?
वेटिंगवर होते.
तर हो, दोन महिने व्हायला.
तीन.
दोन महिने बुकिंग केला आणि पैशाची तयारी केली, बरोबर? आणि मग आज यांनी ट्रॅक्टर खरेदी केलाय.
हो, कार जोड लावली.
मित्रांनो, ह्यांना सुद्धा अं, हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुम्ही युट्यूब चॅनल पाहत असता तुम्हाला सुद्धा हार्दिक शुभेच्छा देतो. पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही.
घेतलं घेऊन.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.